पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरी. आज या ठिकाणी चिरंजीव गणेश आणि चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी राणी यांचा आज या शुभ प्रसंगी गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश होत आहे आणि या शुभ प्रसंगी आपण सर्व पाहुणे मंडळी, आप्तेष्ट मंडळी, मित्रमंडळी सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश होत आहे. आपण सर्वजण ब्रह्मवृंदाच्या साक्षीने, अग्निदेवतेच्या साक्षीने, सर्व जनता जनार्दनाच्या साक्षीने भगवान पांडुरंगाकडं, त्या परमेश्वराकडं अशी प्रार्थना करूया की चिरंजीव गणेश आणि चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी राणी यांचा गृहस्थाश्रम चांगल्या रीतीने पूर्णत्वास जावा, त्यांच्या जीवनामध्ये चांगल्या प्रकारची संतती, संपदा, सुख, शांती प्राप्त हो आणि एक आदर्श जीवन या समाजाच्या समोर त्यांनी निर्माण करून एक आदर्श आपल्या समोर ठेवावा, हीच असणारी सर्व जनता जनार्दनाच्या साक्षीने किंवा आपण सर्वजण त्या भगवान परमात्म्याकडे प्रार्थना करूया की त्यांना सुख, समाधान, शांती मिळावं, हीच असणारी पुनश्च.